दिवसेंदिवस शहरामध्ये वाहतुकीची कोंडी वाढत आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या हातगाडीवरील फळभाजी विक्रेत्यांचे अतिक्रमण याला कारणीभूत ठरत आहे. शहरातील विविध चौकात किरकोळ विक्रेत्यांनी ठाण मांडल्याने वाहतुकीची कोंडी वाढत असली तरी याला आळा घालण्यात नगरपालिकेसह वाहतूक पोलीस अपयशी ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे. धामणगाव शहरातील विविध चौकांमध्ये फळ भाजीपाला विक्रेते व किरकोळ विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. सकाळपासून ते रात्रीपर्यंत रस्त्यावर असलेल्या धामणगाव शहरातील विविध चौकामध्ये फळ भाजीपाला विक्रेता व किरकोळ विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. सकाळपासून ते रात्रीपर्यंत रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणामुळे रहदारीचा रस्ता अरुंद होतच चाललेला आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होत असून वाहन त्या कोंडीमधून मार्ग काढताना अनेकांच्या नाकी नऊ येत आहे. याकडे नगरपालिका प्रशासनाच्या वतीने कारवाईची अपेक्षा सामान्य जनता करते. किरकोळ विक्रेत्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची गरज निर्माण झाली आहे. सोबतच गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शास्त्री चौक, गांधी चौक सह आदी भागात किरकोळ विक्रेत्यांनी व हातगाडीवाल्यांनी अतिक्रमण केले आहे. सकाळी व सायंकाळी सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने त्या ठिकाणी दिसून येत आहे. शहरातील विविध चौकांमध्ये फळभाजी विक्रेत्यांची हातगाडी हटवण्यासाठी नगरपालिका प्रशासनासह वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याने वाहतूक कोंडीत भर पडत आहे. धामणगाव शहरात दर बुधवारी बाजार भरतो. अशा दिवशी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. नगर परिषद शास्त्री चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बुधवार बाजार भरत असल्याने वाहतूक प्रभावित होत आहे. शिवाय गांधी चौक ते नगरपालिकेकडे जाणाऱ्या रस्त्यावर दर बुधवारी बाजार भरत असल्याने मुख्य रस्ता अरुंद होत असल्याने यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. याशिवाय सोमवार ते शनिवारपर्यंत याच रस्त्यावर अतिक्रमण होत असल्याने वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होत आहे.